भारतीय जनता पक्षानं आता मंत्रिमंडळ स्थापनेनंतर भविष्यात पक्ष संघटना मजबूत करून 100% भाजपसाठी आतापासूनच मोर्चेबांधणी सुरू केली आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली राज्यात सत्ता स्थापन होत असताना भारतीय जनता पक्ष केवळ या विधानसभा निवडणुकीतच नव्हे तर सर्वच निवडणुकांमध्ये मदत करणाऱ्या लिंगायत समाजाला मंत्रिमंडळ विस्तारात महाराष्ट्रात न्याय देऊ शकला नाही. त्यामुळे भविष्यातील विस्तारात या समाजातील नवीन चेहऱ्याला संधी देण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षानं हालचाली सुरू केलेल्या आहेत. आगामी काळात कर्नाटक विधानसभा निवडणूक होणार आहे, त्यानंतर इतर निवडणुका असतील. मात्र महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लिंगायत समाजाच्या मतदानाचा विचार करता लिंगायत समाजाला असं प्रतिनिधित्व द्यायचं की ज्याचा फायदा महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही ठिकाणी होईल, अशी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची व्यूहरचना असल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या काही वर्षापासून भारतीय जनता पक्षातर्फे मंत्रिमंडळात समावेश होणार असल्याच्या नावाची दखल घेत पक्षानं याबाबत यंत्रणा कार्यरत केली आहे. मिरज तालुक्यातील मालगाव येथील ज्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यानं कर्नाटक विधानसभा निवडणुकीत पक्षनिरीक्षक म्हणून काही वर्षांपूर्वी जबाबदारी पार पाडली, त्या नेत्याच्या नावावर भारतीय जनता पक्ष आगामी काळात महाराष्ट्रात लिंगायत समाजाला संधी देण्याच्या दृष्टीनं विचार करत असल्याचं समजतंय. त्यामुळं सांगली भाजपच्या गोटात खळबळ उडाली आहे. भाजपनं स्वच्छ चारित्र्याचा नेत्याला मंत्रिमंडळात स्थान देण्याच्या दृष्टीनं विचार केला असताना त्या दृष्टिकोनातूनच भारतीय जनता पक्षानं या सुरू केलेल्या हालचालींची दखल राष्ट्रीय पातळीवरील वृत्तवाहिनी घेऊन त्याबाबतचं वृत्त सोशल मीडिया आणि प्रसारमाध्यमांवर प्रसारित केलं आहे. त्यामुळे भविष्यात भारतीय जनता पक्षाकडून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात लिंगायत समाजावर झालेला अन्याय दूर करण्याच्या दृष्टीनं मिरज तालुक्यातील या नेत्याच्या नावाची चर्चा असल्याची माहिती राष्ट्रीय पातळीवरील वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून सोशल मीडियावर पाहावयास मिळते. त्यामुळं मिरज तालुक्यासह कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागासाठी नवे आशादायक चित्र निर्माण झालंय.